रिट्स आहे, 2016ची गाडी आहे, पेट्रोल प्लस सीएनजी, आपण 2,50,000.
1,50,000.
फोक्सवॅगनची पोलो 1,80,000 रुपये.
1,80,000 सर. टाटा टियागो गाडी आलेली आहे, ते पण व्हाईट कलर.
2,99,000 रुपये.
2,99,000.
ऑटोमॅटिक आहे.
5,25,000, 5.25 लाख मध्ये सर.
5.25 लाख म्हणजे दोन.
नमस्कार मित्रांनो, तुमचं एक नवीन व्हिडिओ मध्ये सरचे स्वागत आहे मित्रांनो. तर रोहन सर, आपल्या व्हिडिओ मध्ये सरचे स्वागत आहे सर. आज आपल्या व्ह्युअर्ससाठी आणि सबस्क्रायबरसाठी सर, गाड्या कितीपासून सुरुवातीला गाड्या मिळतील?
तर आपल्याकडे 1 लाखापासून स्टार्ट गाड्या आहेत, जवळ एक 30-35 गाड्या आहेत. एकदम चांगल्या कंडिशन मध्ये गाड्या, सीएनजी, पेट्रोल, डिझेल आहे. या तुम्ही समोर समोर या, तुम्हाला एकदम बेस्ट डील देऊन टाकू आपण.
मात्र 1 लाखापासून गाड्या आपल्याला मिळणार.
तरी मारुती रिट्स आहे, 2016ची गाडी आहे, पेट्रोल प्लस सीएनजी, एकदम चांगल्या कंडिशनला गाडी, सेकंड ओनर आहे. गाडीवरती लोन फॅसिलिटी आपले, तुम्ही 40-50 हजार रुपये भरले तरी तुम्हाला गाडी भेटून जाईल. तर या गाडीची प्राइस कोट केली आपण 2,50,000.
नेक्स्ट गाडी आलेली आहे, फिगोची गाडी आलेली आहे रेड कलर मध्ये, तुमचा आवडता कलर. सर, या गाडीची काय डिटेल आहे?
तर नेक्स्ट आपल्याकडे फोर्ड कंपनीची फिगो आहे. गाडी 2012ची टायटॅनियम मॉडेल आहे, डिझेल वेरियंट मध्ये. तुम्हाला डिझेलला 22-23 प्लस ॲव्हरेज भेटतं. तर या गाडीचा कोट केला आपण फक्त 1,50,000 रुपये.
1,50,000 सर.
1,50,000. आपल्या वोल्क्सवॅगनची पोलो आहे. गाडी 2010ची आहे, 30 पर्यंत गाडीचे पूर्ण पेपर क्लिअर. गाडी पेट्रोल व्हेरियंट मध्ये, गाडी एकदम चांगल्या कंडिशनला आहे. तर या गाडीची प्राइस कोट केली फक्त 1,80,000 रुपये.
1,80,000 सर.
1,80,000 रुपये.
क्या बात आहे मित्रांनो, फक्त 1,80,000 मध्ये तुम्हाला जबरदस्त गाडी मिळणार मित्रांनो. टाटा टियागो गाडी आलेली आहे, ते पण व्हाईट कलर मध्ये. सर, या गाडीची काय डिटेल आहे?
तरी टाटा कंपनीची टियागो गाडी 2016ची, पेट्रोल प्लस सीएनजी गाडी, सेकंड ओनर आहे. गाडीवरती लोन फॅसिलिटी अवेलेबल आहे. तुम्ही 40-50 हजार रुपये भरले तरी तुम्हाला गाडी भेटून जाईल. तर या गाडीची प्राइस कोट केली फक्त 2,99,000 रुपये.
2,99,000.
2,99,000 रुपये. वोल्क्सवॅगनची वेंटो आहे. गाडी 2018ची, गाडी सिंगल ओनर आहे. गाडी 55,000 चाललेली, गाडी एकदम चांगल्या कंडिशनला आहे. डिझेल वेरियंट मध्ये, डिझेलला तुम्हाला 20-22 मायलेज भेटून जाईल. गाडी ऑटोमॅटिक आहे. गाडीची लोन फॅसिलिटी पण अवेलेबल आहे. गाडीवरती 4.5 प्लस लोन होईल. त्या गाडीची प्राइस कोट केली फक्त 5,25,000 रुपये.
5,25,000, 5.25 लाख मध्ये सर.
5.25 लाख म्हणजे 2018ची वेंटो भेटणार.
होंडाची वेर्ना गाडी आलेली आहे.
तर नेक्स्ट आपल्या होंडाई कंपनीची वर्ना आहे. गाडी 2011ची, एस टॉप मॉडेल आहे. गाडी पेट्रोल वेरियंट मध्ये, नाशिक पासिंग मध्ये. तर ही गाडी एकदम रिजनेबल प्राइस मध्ये देणार 2,10,000 रुपयाला.
2,10,000 सर.
2,10,000 मध्ये वर्ना घेऊन जा.
सर, आपल्या इथं पत्ता काय सर?
तर आपल्या इथला पत्ता आहे, तुम्ही डांगे चौकातून आले तर बालाजी लॉ कॉलेज लागेल. बालाजी लॉ कॉलेजच्या साईडला आपलं न्यू आकाश मोटर्स म्हणून शॉप आहे.
जट्टा गाडी आलेला आहे MH 12 मध्ये. सर, या गाडीची काय डिटेल आहे?
तर नेक्स्ट आपल्या वोल्क्सवॅगनची जेट्टा आहे. गाडी 2011ची, डिझेल वेरियंट मध्ये आहे. गाडी टॉप एंड मॉडेल आहे. गाडीला कंपनी लावले, चारही टायर बटन आहे. गाडीला तुम्हाला 8 एअर बॅग भेटतील सेफ्टीसाठी.
क्या बात है.
तर या गाडीची प्राइस कोट केली फक्त 1,80,000 रुपये.
1,80,000.
1,80,000 मध्ये जट्टा भेटणार. गाडीला 8 एअर बॅग भेटतील तुम्हाला सेफ्टीसाठी.
क्या बात आहे मित्रांनो, फक्त 1,80,000 रुपये घेऊन या आणि ही जबरदस्त गाडी घेऊन जा मित्रांनो. फोर्डची फिगो गाडी आलेली आहे, ते पण MH 14 मध्ये. या गाडीची काय डिटेल आहे?
तर नेक्स्ट गाडी आपल्याकडे फोर्ड कंपनीची फिगो आहे. गाडी 2011ची आहे. गाडी एकदम चांगल्या कंडिशन आहे. सीएनजी प्लस पेट्रोल आहे.
क्या बात आहे.
तुम्हाला पेट्रोल 15-16 मायलेज भेटून, सीएनजी तुम्हाला 22-23 मायलेज भेटून जाईल.
क्या बात आहे सर.
तर ही गाडी देणार 1,45,000 रुपयाला.
1,45,000.
1,45,000 रुपये.
सर, या गाडीची काय डिटेल आहे?
तरी 2013ची गाडी आहे. गाडी हायलँड टॉप एंड मॉडेल आहे, पेट्रोल वेरियंट मध्ये, MH 12 मध्ये, एकदम चांगल्या कंडिशनला गाडी. तर या गाडीची प्राइस कोट केली 2,25,000 रुपये.
2,25,000, 2.25 सर.
2.25.
धमाका धमाका धमाका. कोरोला गाडी आलेली आहे मित्रांनो MH 12 मध्ये.
ही टोयोटाची करोला आहे. गाडी 2007ची, 27 पर्यंत गाडीचे पूर्ण पेपर क्लिअर. गाडी पेट्रोल व्हेरियंट मध्ये, गाडी एकदम चांगल्या कंडिशनला आहे. तर या गाडीची प्राइस कोट केली 1,10,000 रुपये.
1,10,000 सर. टू व्हीलरच्या रेटमध्ये सर.
1,10,000 रुपये.
मित्रांनो, टू व्हीलरच्या रेटमध्ये तुम्हाला गाडी मिळणार मित्रांनो मात्र 1,10,000 मध्ये. आत्ताच्या आता सरांना कॉल करा, गाडी बुक करा मित्रांनो.
नेक्स्ट आपल्याकडे शेवरलेटची ऑप्ट्रा आहे. गाडी 2011ची आहे, डिझेल व्हेरियंट मध्ये आहे. गाडी सेकंड ओनर आहे. तर ही गाडी देणार आहे फक्त 1,25,000 रुपयाला.
1,25,000 मध्ये मित्रांनो.
नेक्स्ट आपल्याकडे लिनिया आहे, 2011ची गाडी, डिझेल व्हेरियंट आहे. गाडी एकदम चांगल्या कंडिशन आहे. क्वाड्राजेट इंजिन येतं, स्विफ्ट इंजिन येतं. गाडी तुम्हाला पेट्रोल आपलं डिझेल व्हेरियंट, डिझेलला 20-22 मायलेज भेटून जातो. गाडी MH 14. तर ही गाडी देणार आहे फक्त 1,40,000 रुपयाला.
1,40,000 मध्ये तुम्हाला लिनिया गाडी मिळणार मित्रांनो.
नेक्स्ट गाडी आपल्याकडे रेडी गो आहे प्लस, 2017ची गाडी, पेट्रोल प्लस सीएनजी, गाडी 5 सीटर मध्ये आहे. गाडी MH 14 मध्ये, गाडी लोन फॅसिलिटी अवेलेबल आहे. तरी गाडी देणार फक्त 1,99,000 रुपयाला.
1,99,000.
2007ची आहे, 27 पर्यंत पूर्ण पेपर क्लिअर आहे. गाडी 7 सीटर मध्ये आहे, एकदम चांगल्या कंडिशनला, MH 14 मध्ये. तर ही गाडी देणार आहे फक्त 1,25,000 रुपयाला.
मात्र 1.25 लाखामध्ये तुम्हाला जबरदस्त गाडी मिळणार मित्रांनो.
गाडी 2009 ची, 29 पर्यंत पूर्ण पेपर क्लिअर आहे. गाडी सेकंड ओनर आहे. ही देणार आहे गाडी 1,25,000 रुपयाला.
1.25 लाखामध्ये तुम्हाला जबरदस्त गाडी मिळणार मित्रांनो. व्हिडिओतली नेक्स्ट गाडी आलेली आहे सर.
वोल्क्सवॅगनची पोलो आहे. गाडी 2014ची, पेट्रोल व्हेरियंट मध्ये, एकदम चांगल्या कंडिशनला गाडी. तरी गाडी बजेट प्राइस मध्ये देणार 2,10,000 रुपयाला.
तर नेक्स्ट गाडी आलेली आहे सेंट्रो. सर, या गाडीची गाडी डिटेल?
तरी 2007, 2008ची गाडी, 28 पर्यंत पूर्ण पेपर क्लिअर आहे. गाडी पेट्रोल प्लस सीएनजी, MH 14, एकदम चांगल्या कंडिशनला गाडी. गाडीचा नंबर पण 7008 आहे. तरी गाडी बजेट प्राइस मध्ये ना 1,10,000 रुपयाला.
1,10,000 मध्ये VIP number.
VIP number, CNG petrol, Santro घेऊन जा.
नेक्स्ट गाडी आलेली आहे टोयोटाची. सर, या गाडीची काय डिटेल आहे?
तर नेक्स्ट आपल्याकडे 2011ची इटोस आहे. गाडी सिंगल ओनर आहे, ओरिजिनल 56,000 चाललेली, MH 11 passing मध्ये. गाडी चारही टायर न्यू ब्रँड आहे, शोरूम हिस्ट्री गाडी. तर ही गाडी बजेट प्राइस मध्ये फक्त 1,99,000 रुपयाला.
मात्र 1,99,000 मध्ये तुम्हाला टोयोटाची गाडी मिळणार मित्रांनो.
तर नेक्स्ट आपल्याकडे आल्टो एकदम लो बजेटला आहे. 2008 ची गाडी, 28 पर्यंत पूर्ण पेपर क्लिअर, गाडी एकदम चांगल्या कंडिशनला, MH 12, चारही टायर न्यू ब्रँड आहे. तर ही गाडी त्यांना फक्त 99,000 रुपये.
i20. Sir, या गाडीची काय डिटेल आहे?
तरी 2012ची गाडी, पेट्रोल गाडी आहे, एकदम चांगल्या कंडिशनला गाडी आहे. तर ही गाडी देणार 1,60,000 रुपयाला.
मात्र 1,60,000 मध्ये तुम्हाला i20 गाडी मिळणार मित्रांनो.
ठीक आहे. गाडी सिंगल ओनर आहे, पेट्रोल व्हेरियंट मध्ये, 2011चं मॉडेल आहे. ही गाडी देणार 1,30,000 रुपये. तरी आपल्या स्टॉक मधली तिसरी i20, 2012 एंडिंगची गाडी, पेट्रोल प्लस सीएनजी गाडी, एडीएल शेप मध्ये, एकदम चांगल्या कंडिशनला गाडी. तरी गाडी त्यांना 2,50,000 रुपयाला.
फक्त 2.5 लाख.
2.5 लाख.
क्या बात आहे मित्रांनो, मात्र 2.5 लाखामध्ये तुम्हाला i20 गाडी मिळणार मित्रांनो, ते पण जबरदस्त कंडिशन मध्ये. त्यांचा आवडता कलर लाल परी आलेले आहे मित्रांनो. सर, या गाडीची काय डिटेल आहे?
नेक्स्ट आपल्याकडे 2011ची पोलो आहे. गाडी पेट्रोल व्हेरियंट मध्ये आहे. गाडी चारही टायर न्यू ब्रँड आहे, स्क्रीन वगैरे कुशन पूर्ण नवीन आहे, एकदम चांगल्या कंडिशनला गाडी. ते गाडी देणार 1,95,000 रुपये.
वोल्क्सवॅगनची वेंटो गाडी आलेली आहे जबरदस्त कंडिशन मध्ये, MH 14 मध्ये आलेली आहे मित्रांनो. सर, या गाडीची डिटेल?
तर नेक्स्ट गाडी आपल्याकडे 2010 डिसेंबरची गाडी, वेंटो ऑटोमॅटिक पेट्रोल व्हेरियंट मध्ये. तर बजेट प्राइस मध्ये गाडी देणार आहे MH 14 मध्ये 1,80,000 रुपयाला.
स्वस्त स्वस्त जर गाडी तुम्हाला पाहिजे असेल तुमच्या बजेटमध्ये, प्रत्येकाची एक इच्छा असती माझ्याकडे पण एक कार हवी होती, माझा बजेट तेवढा नाहीये, तुम्हाला 4-5 लाख रुपये खर्च करायची गरज नाही मित्रांनो. मात्र 1 लाखापासून गाड्या आपल्या इथं सुरुवात आहे आकाश मोटरच्या इथं मित्रांनो. तुम्हाला तुमच्या बजेटमध्ये गाडी तर मिळणारच आहे, प्लस परवडेल या रेटमध्ये तुम्हाला इथं गाड्या मिळतील मित्रांनो. अल्टो असू द्या, वोल्क्सवॅगन असू द्या, होंडा असू द्या, i20 असू द्या, अशा खूप साऱ्या गाड्यांचा स्टॉक आपल्या इथं अवेलेबल आहे. जवळजवळ 30 ते 35 गाड्यांचा स्टॉक अवेलेबल आहे.